एक चिंता वाढवणारी बातमी आहे महाराष्ट्राच्या पावसासंदर्भातली. महाराष्ट्रात पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. पुन्हा एकदा हवामान खात्याकडून राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील चोवीस तासांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज मुंबई आणि उपनगरामध्ये मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुढील चोवीस तास ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. या काळात मुंबईचं तापमान सत्तावीस ते तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. कोकणाबाबत बोलायचं झाल्यास कोकणात आज जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज कोकणातील अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. बातमी आपण पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये देखील विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, असं I am डीनं म्हटलेलं आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती काय आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.